वारकरी संप्रदायातलं थोर व्यक्तिमत्व आदरणीय त्या ठिकाणी डॉक्टर बाबा पाठामध्ये नेहमी सांगत असतात महाराज. काय तो एक विनोदाने दृष्टांत सांगत असतात संगत या विषयावर. वाक्य ऐका. ही भूमी त्या ठिकाणी डॉक्टर बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. ही भूमी निळोबारायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आहे. बाबा सहज बोलता बोलता एक दृष्टांत सांगत असतात महाराज. माऊली तुकोबाराया त्या ठिकाणी रात्रीच्या 8-9 वाजता त्या ठिकाणी बोराड्या डोंगरावरून माघारी निघाले. गळ्यामध्ये विनाय, भजन चालू झालं. आणि भजन चालू होत असताना झालं असं, मुखात देवाचं नामस्मरण चालू, काळोख अंधार आहे त्या ठिकाणी. माऊली खाली त्या ठिकाणी तुकोबाराय निघाले आणि निघाल्याच्या नंतर समोरून त्या ठिकाणी 5-6 चोर चोरी करण्याकरिता निघाले होते. कुठं? गावामध्ये चोर चोरी करण्याकरिता निघाले आणि तुकोबारायांनी त्या ठिकाणी त्यांना पाहिलं आणि त्यांनी तुकोबारायांना पाहिलं आणि त्या चोरांनी आवाज दिला, म्हणले हे रात्रीचं एकटंच कोण फिरतंय? म्हणून त्या ठिकाणी चोरांनी आवाज दिला, कोण आहे? तेव्हा तुकोबाराय जागेवर उभे राहिले. ऐका, तुकोबाराय जागेवर उभे राहिले आणि तुकोबारायांनी बोलायला सुरुवात केली, तुम्ही कोण आहे? तेव्हा ते रात्रीच्या वेळेला चोर बोलत होते बाबा, ते तिकडून बोलायचे, आम्ही चोर आहे. चोर म्हटल्यावर तुकोबारायांना परत विचारलं, म्हटले तुम्ही कोण आहे? तेव्हा तुकोबारायांनी सांगितलं, आम्ही महाचोर आहे. असा प्रश्न मुखातून बाहेर पडल्याबरोबर ते चोर चोरी करण्याकरिता निघाले. त्या त्या ठिकाणी विचार करू लागले, आपण फक्त चोर आहे आणि महाचोर म्हणजे आपल्या पुढचं असायला पाहिजे. मग काय केलं, म्हटलं मग तुम्ही आमच्या बरोबर येता का चोरी करायला? आता तुकोबारायांचं काय, जिकडं निघाले तिकडं म्हटलं येतो ना मी तुमच्या बरोबर. खूप विनोदाने दृष्टांत फक्त ऐका, पण त्याचा सिद्धांत खूप महत्वाचा आहे बाबा. गळ्यामध्ये विनाय, तुकोबाराय निघाले, चोर चोरी करण्याकरिता निघाले. पूर्वीची गळाशी माळवत असायची, मोठमोठाली घरं बाबा. लोक चोरी करत्या ठिकाणी चोर चोरी करण्याकरिता घरावरती चढले, तुकोबारायाला वरती चढवलं आणि त्यातल्या एका चोराने बोलायला सुरुवात केली, आता तुम्ही थांबा, हे महाचोर आहे म्हणे, यांना पहिलं खाली उतरू द्या. ऐका, आपल्यापेक्षा त्यांना जरा जास्त माहिती त्यातलं. मग तुकोबारायांना खाली उतरवलं घरामध्ये आणि उतरवल्याबरोबर वरतून एका चोराने बोलायला सुरुवात केली, ऐका, या रशीला जेवढं काही हलकं हलकं घरामध्ये असेल ना तेवढं बांधून वरती द्या, जे असेल ते बांधून द्या. असं म्हटल्याबरोबर तुकोबारायांनी मागचा पुढचा विचारच नाही केला बाबा. घरातल्या उश्या गाद्या काय ते त्या ठिकाणी त्याला बांधलं आणि वरती दिलं. ऐका, आणि वरती दिल्याबरोबर त्यांनी पाहिलं, म्हटलं यांनी काय केलं हे? अहो तसं सांगू नका, दुसरा म्हणतोय. मग त्यांना सांगा जेवढं जड जड असेल तेवढं त्याला बांधून द्या. तुकोबारायांनी वरुटाच बांधला त्या तराटा आणि वरती घेतला. वरती म्हटले असं जर केलं तर घरातली लोक काय आपल्याला सोडतील काय, आपल्या जोड्यानेच मारतील म्हणे. मग असा शब्द मुखातून बाहेर पडण्याआधी सर्व खाली उतरले. घरात जेवढं धन होतं तेवढं त्या ठिकाणी चोरी करण्याकरिता सर्वांनी त्याची गाठोडी बांधली आणि निघणार. इतक्यात पहाटे 4 वाजले. आता तुकोबारायांचा नियम होता, पहाटे 4 वाजले का काय, उठा जागे व्हा रे
आता, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, भावे चरणी ठेवा माथा, ध्यानी
तुकोबारायांनी तिथंच मांडी घातली, लगेच चालू केलं, उठा जागे व्हा रे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. आणि ज्या वेळेला असं चालू केल्यावर मग घरातली लोक काय झोपून राहतील का? सगळे उठले आणि सगळे उठून त्या ठिकाणी पाहतायत तर तुकोबाराया. ज्या वेळेला त्यांचं भजन तुकोबारायांचा काकडा चालू झाला, त्यांच्या बरोबर आलेले चोर तुकोबारायांच्या माघारी लपले. म्हणले आता जर तुकोबारायांच्या मागं लपलं तरच आपली सुट्टी होईल, नाहीतर खरं होणार. मग तुकोबाराया पुढं काकडा म्हणायचे, काय करायचे आणि त्यांच्या बरोबर माघारून काकडा म्हणायचे. काकडा कसले म्हणतात बाबा? तुकोबारायाने तो त्या ठिकाणी काकडा चालू केला का मागचे तोंड हलवायचे आणि टाळ्या वाजवायचे. म्हणजे जर आता टाळ्या वाजवल्या नाही तर आता सुट्टी होणार. घरातली लोक सर्व उठली, पाहताय तर तुकोबाराय. घर मालकाने पाहिलं, सांगितलं, तुकोबाराया तुमचे चरण आमच्या घराला लावले, धन्य झालं. पण मागचे म्हटले आता चरण लाभलेत हे नक्की खरंय, पण आमची सुट्टी कधी होईल? मग आता काय केलं बाबा? घरातल्या मालकाने सांगितलं, तुकोबाराया तुमचा काकडा संपल्याबरोबर तुम्हाला स्नानाकरिता पाणी उतरून देणार आहे. काय करणार आहे? हे मागचे म्हणले त्यांना देणार आहे हे नक्की खरं, पण आमची सुट्टी कधी होणार आहे? ते मागचे त्यांच्याकडे पाहायचे. तुकोबारायाला स्नानाकरिता पाणी उतरून दिलं आणि घरातल्या मालकाने तुकोबारायाला त्या ठिकाणी स्नान घालावं. काय योग्यता आहे. पण तुकोबारायाला त्या ठिकाणी स्नान घालत असताना त्यांच्या मागारून एक एक जण जो चोरी करण्याकरिता आला होता ना, तो एक एक जण त्या ठिकाणी घर मालक यायचा आणि त्यांना स्नान घालायचा. स्नान घालून झाल्याबरोबर त्या ठिकाणी घर मालकाने बोलायला सुरुवात केली, आता आंघोळ्या स्नान झाले तुमचं, तुकोबाराया तुम्हाला नाश्त्याकरिता काय पाहिजे? ही बाकीची म्हटले तुकोबारायांना द्या. मनातल्या मनातच म्हणायचे, पण आमची सुट्टी कधी होईल?
पण तुकोबरांना ज्या वेळेला नाश्ता करिता दिलं तेव्हा बाकीच्यांनाही सर्व मिळालं. आणि घरातल्या मालकाने एक प्रश्न केला, तुकोबा तुम्ही विश्रांती करणारे का त्या ठिकाणी जाणार आहे? मागचे म्हटले गेलेलं जरा फायदेशीर राहील. काय केलं बाबा, तुकोबऱ्यांना जवळ घेतलं आणि त्या घरातल्या मालकाने शाल श्रीफळ देऊन मोरांनी तुकोबऱ्यांचा सन्मान केला आणि बाकीच्याही मंडळींचा त्यांच्याबरोबर सन्मान केला. तर बाकीचे चोर म्हणत होते, आम्ही फक्त काही क्षण तुकोबऱ्याच्या संगतीत आलो. वाक्य ऐका, काही क्षण तुकोबऱ्याच्या संगतीत आलो, जे चोरी करून मिळणार नाही ते त्या ठिकाणी तुकोबऱ्याच्या संगतीत येऊन मिळालं सन्मानाने. आता जर एवढा क्षण जर तुकोबऱ्याच्या संगतीत आल्याच्या नंतर जीवनाचा त्या ठिकाणी एवढं काही मिळालंय, इथून पुढचं आयुष्य जर तुकोबऱ्याच्या संगतीत गेलं तर माझ्या जीवनाचं कल्याण का होणार नाही? म्हणजे बाकीचे टाळकरी तुकोबऱ्यांचे ते त्यांच्या संगतीत आले आणि जीवनाचा त्या ठिकाणी उद्धार करून घेतला. महाराज, आपल्याही जर जीवनाचा उद्धार व्हावा असं वाटत असेल तर महाराज सांगतात, संताच्या संगतीत या सुख त्यांच्या संगतीत आहे. संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे. महाराज, त्यासाठी आपल्या त्या ठिकाणी आपल्या जवळ ते पाहायला मिळणार आहे. या जगाच्या पाठीवर साधूच्याच जीवनामध्ये त्या ठिकाणी सुख आहे. म्हणून काय साधूची योग्यता आहे, काय संतांची योग्यता आहे, त्याच्याकरिता नामदेव महाराजांनी तीनदा साधूंना त्या ठिकाणी म्हणावं. काय म्हणावं?
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.
बोला सर्वांनी बोला.
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना. साधू थोर जाना, कलियुगी साधू थोर जाना, कलियुगी साधू थोर जाना.
बोला बोला सर्वांनी बोला.
साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना.
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर.